रस्त्यावरील सुरक्षितता ही प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि हा संदेश देण्याकरिता रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त amravati शहरात भव्य जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. प्रादेशिक परिवहन अधिकारी उर्मिला पवार यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून या रॅलीचा शुभारंभ करण्यात आलाय. अपघात टाळण्याकरिता नागरिकांनी काय काळजी घ्यावी याचा ठळक संदेश या रॅलीतून देण्यात आलाय.
रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर गुरुवार बावीस जानेवारी रोजी amravati शहरात भव्य जनजागृती रॅली काढण्यात आली. प्रादेशिक परिवहन अधिकारी उर्मिला पवार यांच्या आदेशानुसार आयोजित या रॅलीला त्यांनी स्वतः हिरवी झेंडी दाखवून सुरुवात केली. या रॅलीमध्ये शहरातील सर्व मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक व चालक आपल्या प्रशिक्षण वाहनांसह मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तसेच प्रादेशिक परिवहन कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी आणि शासकीय वाहन चालकांची उपस्थिती लक्षणीय होती. वाहतूक नियमांचे काटेकोर पालन, हेल्मेट व सीट बेल्टचा वापर, वेग मर्यादा पाळणे, मोबाईलवर बोलत वाहन न चालवणे आणि मद्यपान करून वाहन न चालविण्याचा महत्त्वाचा संदेश फलक, बॅनर आणि घोषणांद्वारे नागरिकांपर्यंत पोहोचविण्यात आला. यावेळी प्रादेशिक परिवहन अधिकारी उर्मिला पवार यांनी मोटर ड्रायव्हिंग स्कूलच्या चालक व संचालकांना मार्गदर्शन केले. वाहन चालविण्याचे प्रशिक्षण अधिक शिस्तबद्ध व प्रभावी देण्याचे आवाहन त्यांनी केले. तसेच वाहनांची फिटनेस तपासणी, फिटनेस टॅगचा योग्य वापर आणि सुरक्षित वाहन चालनाचे महत्त्व त्यांनी अधोरेखित केले. या रॅलीमध्ये अधिकारी व वाहन चालक सहभागी झाले होते. या जनजागृती रॅलीमुळे नागरिकांमध्ये रस्ता सुरक्षेबाबत सकारात्मक संदेश पोहोचत असून रस्ते अपघातांचे प्रमाण कमी करण्यासाठी हा उपक्रम निश्चितच उपयुक्त ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.
रस्त्यावरचा प्रत्येक नियम हा जीव वाचवण्याकरिता असतोय. तो नियम पाळणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त amravatiत काढण्यात आलेल्या या भव्य जनजागृती रॅलीचे काही क्षणचित्रे आपण बघितली.